Hello everyone, welcome in Mahi's Kitchen and Home, Puja and Devdarshan also. तर आज आहे राखी पौर्णिमा. तर राखी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या भावाला राखी बांधण्याआधी सर्वात आधी श्रीकृष्णाला राखी बांधायची असते. तर त्याकरता मी श्रीकृष्णाची पूजा केलेली आहे. त्यांना कुंकू लावायचं आहे. आणि मग त्यांच्यासमोर राखी ठेवायची आहे. प्रत्येक भाऊ हा आपल्या बहिणीचा लाडका असतोच, पण त्याची प्रथा कशी सुरू झाली, राखी पौर्णिमा साजरी करण्याच्या मागचं काय उद्देश आहे, हे सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. एकदा नारद मुनी श्रीकृष्णासोबत वार्तालाप करत होते, तर तेव्हा त्यांनी उत्सुकतेने हा प्रश्न विचारला की तुम्ही सर्वात जास्त कोणत्या बहिणीवरती लाड करता, कोणती बहीण तुम्हाला सर्वात जास्त प्रिय आहे आणि कोणती बहीण तुमच्यासाठी सर्वात आधी धावून येईल. तेव्हा श्रीकृष्णाने नारद मुनींना उत्तर दिले की मला सुभद्रा देवी आणि द्रौपदी देवी दोन्हीही भगिनी खूप प्रिय आहेत, पण द्रौपदी देवी मानलेल्या भगिनी असूनसुद्धा माझ्यावरती तितकीच प्रीती करतात, माझ्यावरती तितकाच लाड करतात. तर नारद मुनींनी एक युक्ती लढवली. दोन्ही बहिणींकडे जाऊन सर्वात आधी कोण धावून येईल श्रीकृष्णासाठी हे बघण्याकरता त्यांनी एक योजना आखली. नारद मुनींनी सर्वात पहिले सुभद्रा देवीकडे जाण्याचा विचार केला. त्यांच्या महाली ते पोहोचले आणि त्यांना घाईघाईने सांगू लागले की माझे आराध्य देव श्रीकृष्ण श्रीहरी विष्णू यांचे बोट कापले आहे, एखादी चिंधी तरी मिळेल का लवकर, कारण त्यांचे वेदना असह्य आहे, त्यांच्या बोटातून रक्त वाहत आहे. तेव्हा सुभद्रा देवी म्हणाल्या, महालात एवढे कापड आहे, एवढे सगळे काही आहे, पण चिंधी तर काही नाही आहे बाबा. तर नारद मुनी तिथे थोडा वेळ थांबून निघून गेले आणि ते नंतर द्रौपदी देवीच्या महाली येऊन पोहोचले. द्रौपदी देवीने नारद मुनींचे स्वागतातिथ्य केले, आदरपूर्वक त्यांना बसण्यास सांगितले. तेव्हा नारद मुनी लगेच म्हणाले की देवी, थांबण्यासाठी तर काही वेळ नाही आहे. माझे श्रीहरी विष्णूचे श्रीकृष्णाचे बोट कापले आहे, त्यांच्या बोटातून रक्त वाहतच आहे, ते काही केल्या थांबतच नाही आहे, तर इथून थोडी चिंधी मिळेल का?
हे ऐकून द्रौपदी देवीच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी कसलाही विचार न करता स्वतःच्या अंगावरची भरजरी पैठणीचा काठ त्यांनी फाडून नारद मुनींच्या हाती दिला आणि लवकरात लवकर श्रीकृष्णाच्या महाली जाण्यास सांगितले. नारद मुनी तर श्रीकृष्ण देवाच्या महाली आले सुद्धा आणि त्यांनी सर्व वृत्तांत सांगितला. पण तरीसुद्धा श्रीकृष्णाने एवढंच सांगितलं की मला माझ्या दोन्ही बहिणी तितक्याच प्रिय आहे. जरी तुम्ही ही परीक्षा घेतली असेल तरीसुद्धा मला माझ्या बहिणी प्रिय आहे आणि मी त्यांच्या संरक्षणासाठी सदैव सज्जच राहील. द्रौपदी देवीची ती चिंधी श्रीकृष्णाने आपल्या जवळ ठेवली, आपल्या बोटाला बांधली. पुढे जे महाभारत घडले ते सर्वांनाच माहिती आहे. इतक्या महाभारतात सुद्धा श्रीकृष्णाने आपल्या बहिणीचे रक्षण केले. मला तर श्रीकृष्णाच्या नीतीचे खूप नवल वाटते की एक भाऊ आपल्या बहिणीसाठी महाभारतासारखा महासंग्राम सुद्धा घडवू शकतो. तेव्हापासून राखी पौर्णिमा साजरी करण्याचा प्रथा सुरू झाली. तर तुम्हाला सुद्धा या राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण.
Hello everyone, welcome in Mahi's Kitchen and Home. आज रक्षाबंधन आहे, तर मी रक्षाबंधन जे सेलिब्रेट करणार तर त्याच्या आधी मी एक व्हिडिओ काढते आहे की रक्षाबंधन कशा पद्धतीने साजरा करायचं आहे. तर त्याकरता सर्वात आधी तुम्ही ज्या जागी रक्षाबंधन करणार आहात ती जागा एकदम स्वच्छ आणि चांगली असली पाहिजे. त्यावर व्यवस्थित आसन अंथरायचं आहे आणि पूर्व दिशेला अशा पद्धतीने व्यवस्थितपणे आसन अंथरायचं आहे. तर मी पूर्व दिशेला असं आसन ठेवलेलं आहे. आता त्या आसनाच्या समोर एक छान अशी रांगोळी काढायची आहे. तर मी तबक ठेवणार आहे, जे काही ओवाळणीचं तबक असणार आहे तर त्याच्या अनुसार मी त्याच्या बाजूच्या आकाराने व्यवस्थितपणे रांगोळी काढणार आहे.
If you found the one, you should never give her up. I think it's the way life changes when in love, yeah. I surround my soul with the positivity. That's why I don't worry about the things that I don't see, yeah. These days I don't worry about much. I think we should have some more fun. I still dream about the days when we were young. I'll take a hit and still finish in one, yeah, yeah. Oh, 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 oh. Memory lane isn't that too far away from our hearts, yeah, yeah. The ones we keep close, we should never let go. So tell me who you love, baby. Take a moment to unwind, fix yourself and realign yourself with the world, baby. Breathe slow, baby, yeah. Ooh. We should breathe slow, we should breathe slow, we should breathe slow. We should breathe slow, we should breathe slow, we should breathe slow. We should breathe slow, we should breathe slow, we should breathe slow, breathe slow, we should breathe slow, breathe slow.
तर रक्षाबंधनसाठी मी आसन पूर्वाभिमुख ठेवलेलं आहे आणि रांगोळीसुद्धा काढलेली आहे आणि ताटसुद्धा तयार केलेलं आहे ओवाळणीचा. ओवाळणीचं ताटसाठी तुम्ही जे देवपूजेचे भांडे आहेत किंवा जे देव जे काही देवपूजेसाठी तुम्ही वापरता त्यातल्या गोष्टी तुम्ही वापरल्या नाही पाहिजे शक्यतो, कारण की ते पूजेसाठी असतं आणि हे एक वेगळा सोहळा असतो. तर ओवाळणीचं ताट कसं तयार करायचं ह्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगते. ओवाळणीचे दिवे घेतलेले आहेत मी, हे छोटे छोटे दिवे आहेत ते घेतले मी. तुम्ही छोट्या निरांजनीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर त्याच्या बाजूला मी कुंकू ठेवलेलं आहे. सर्वात पहिले कुंकू लावायचं आहे भावाला, त्यानंतर अक्षदा लावायच्या आहेत. तर त्या सगळ्या मी क्रमवार वस्तू ठेवलेल्या आहेत. त्यानंतर औक्षण करायचं आहे, तर त्याकरता मी एक सुपारी घेतलेली आहे. सुपारी व्यवस्थित चांगली आहे का नाही हे हे बघणं पण गरजेचं आहे. त्यानंतरच ती सुपारी निवडायची आहे. आणि औक्षणासाठी ही सोन्याची अंगठी आहे. नंतर राखी बांधायची आहे आणि मग ओवाळायचं आहे. तर अशा सर्व गोष्टी क्रमवार आहेत. आणि त्यानंतर काहीतरी गोड विशेष पदार्थ भावासाठी बनवायचा आहे. तर माझ्या भावाचा फेवरेट आहे गोड पदार्थ बेसनचे लड्डू, तर ते माझ्या मम्मीने बनवलेलं आहे. तर हे सर्व गोष्टी मी ठेवलेल्या आहे व्यवस्थितपणे.
केलं
केला ऑन.
तर सर्वात पहिले भावाला कुंकू लावायचं आहे. त्यानंतर अक्षता लावायचे आहे. खाली वाकणं तुझी हाईट जास्त एकदम. औक्षण करून झालेलं आहे. आता त्यानंतर राखी बांधायची आहे.
हम्म.
खा ना. आयुष्यमान भव, यशस्वी भव.